सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण. नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा. शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.
नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. महिला डॉक्टर आत्महत्या, P S I Gopal Badne surrender. Ravindra dhangekar ची पत्राद्वारे पंतप्रधान मोदींकडे मोहोळांच्या राजीनाम्याची मागणी. आणि नंदुरबारच्या शहादा शहरामध्ये उपचाराअभावी महिलेचा मृत्यू. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. साताऱ्यातील फलटण शासकीय रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील फरार आरोपी निलंबित P S I Gopal Badne हा पोलिसांसमोर सरेंडर झालाय. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्रीच्या सुमारास तो फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात हजर झालाय. माजी आमदार रवींद्र dhangekar यांनी पुण्यातील जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणात आता थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलंय. जैन बोर्डिंगच्या मालमत्तेच्या व्यवहाराची चौकशी करून तो रद्द करावा, तसेच केंद्रीय राज्यमंत्री muralidhar mohol यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी या पत्रातून करण्यात आली आहे. तर हा व्यवहार रद्द होईपर्यंत आपण सत्तावीस ऑक्टोबर पासून जैन बोर्डिंग समोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार असल्याचं dhangekar यांनी जाहीर केलंय. खासदार muralidhar mohol यांनी वादाच्या पार्श्वभूमीवर काल जैन बोर्डिंगला भेट देऊन जैन संतांशी चर्चा केली आहे. याच नंतर त्यांनी माध्यमांशी संवादही साधलाय. तर या प्रकरणात अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप झालेत, मात्र मी जैन बांधवांचा आभारी आहे, कारण त्यांनी कधीही माझं नाव या वादात घेतलं नाही, कारण माझा या व्यवहाराशी काही संबंध नाही, असं वक्तव्य यावेळी मोहोळ यांनी केलंय.
समाजाच्या भावना लक्षात घेऊन याच्यामध्ये आता स्वतःहून पुढे जाऊन या विषयात मी आश्वस्त केलं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये हा विषय कसा संपेल यासाठी मी प्रामाणिकपणे तुमच्या सोबत उभा आहे. कुठली व्यवस्था, कुठलाही विषय असेल तर त्याच्यामध्ये कुठेही निष्पक्षपणे मी याच्यात माझी भूमिका घेईन आणि या विषयाला तुमच्यासोबत उभा राहून हा विषय कसा सोडवता येईल यासाठी मी आपल्यासोबत आहे आणि म्हणून मी आज त्यांना या ठिकाणी भेटायला आलो. लवकरात लवकर या विषयात मार्ग निघेल. जैन समाज आमचा जैन बांधवांना अपेक्षित असल्या पद्धतीनं अशा पद्धतीनंच याच्यातनं शंभर टक्के मार्ग निघेल अशी मी या ठिकाणी सगळ्यांना मी आश्वस्त केले आणि मी त्या निमित्तानं त्यासाठी जैन बांधवांच्या सोबत यासाठी प्रयत्न.
बंजारा समाजाला कायद्यानुसार न्याय मिळावा ही माझी भूमिका आहे असं म्हणत कायदा सर्वश्रेष्ठ आहे, या कायद्यापेक्षा मोठं कोणीही नाही असं विधान मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. तर मी सरकारसमोर बंजारा आरक्षणाचा विषय मांडणार असल्याचं आश्वासन मंत्री पंकजा मुंडे यांनी जालन्यात उपोषणाला बसलेल्या कार्यकर्त्यांना दिलंय.
बंजारा समाजाच्या हक्काच्या मागण्यासाठी तुमच्या बाजूने मी सरकारच्या समोर उभे राहून हा विषय मांडेल. मी तुम्हाला वचन देते की देवेंद्र फडणवीस तुम्हाला वेळ देतील, तुमचं सगळं ऐकून घेतील. पंचावन्न मोर्चे निघाले, गावोगावी लोक उपोषणाला बसलेत. आता बंजारा समाजाचे लोक पाथर्डीत उपोषणाला बसले. प्रत्येक समाज आज आमरण उपोषणाकडे वाटचाल करत असताना सरकारची भूमिका ही फार तारेवरची कसरतीची आहे. आज सरकारला गरिबांविषयी प्रेम आहे, आम्हाला गरिबांविषयी प्रेम आहे, आम्ही गरिबांच्याच प्रतिनिधित्व करतो. आता आम्ही भाग्यवान आहे की आमची तिसरी पिढी म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय, पण जी पहिली पिढी आहे, जे गरीब आहेत, ऊस तोडतायत, कष्ट करतायत, त्यांची पुढची पिढी तरी ते करू नये हे कर्तव्य आमचं आहे. तुम्ही सोमवार किंवा मंगळवारी आपण एक डेलिगेशन घेऊन जाऊ, तुमच्या बरोबरचे पाच सहा लोक सोबत नेऊ, तुमच्या बरोबरचे तज्ज्ञ लोक सोबत नेऊ. हे सगळे विषय आम्ही तिथले तज्ज्ञ बोलवून घेतो, लॉ अँड ज्युडिशरीचे माणसं बोलवून घेतो, समाज कल्याणचे माणसं बोलवून घेतो, मागासवर्गीय आयोगाचे बोलवून घेतो, सगळे समोर बसून तिथले तिथे या गोष्टी चर्चा करू. आतापर्यंत असं झालं नाही. मी विजय भाऊंचं अभिनंदन करते की एवढं मोठं बंजारा समाजाच्यासाठी एवढं आंदोलन आतापर्यंत मी पण पाहिलं नाही, एवढं मोठं आंदोलन.
पेण येथे शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांची काल आढावा बैठक पार पडली. या आढावा बैठकीतून आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्ट संकेत देताना येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्ष स्वबळावर सर्व जागांवर निवडणुका लढवून त्या जिंकेल असा विश्वासही व्यक्त केलाय. त्यामुळे राष्ट्रवादीत न जाण्याचा एकंदरीत सूर या बैठकीत उमटल्याचं दिसून आलंय.
नाही, येणाऱ्या स्वायत्त निवडणुकीच्या संदर्भात आज आमचे तालुका प्रमुख तुषारजी मानकोळे, उपजिल्हा प्रमुख उद्धवजी कुते आणि त्यांचे सगळे सहकारी, त्यांनी खरं तर कोर समितीची मिटिंग लावली होती, पण मी इच्छा व्यक्त केली की बा मी पण त्या बैठकीला येतो. आणि खरं सगळेच मला वाटतं विधानसभा मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी नेते रवी या ठिकाणी सगळेजण आम्ही सहभागी दिला. त्याच्यामध्ये काही सूचना पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमचे ने वरिष्ठ नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे काही सूचना ज्या निवडणुकीसंदर्भात आहेत त्या आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा विनिमय करून आपण त्यांना सगळ्या सांगितलं. आणि आगामी निवडणुका कशा पद्धतीने आपल्याला सामोरं जायचं आहे याची एक रणनीती जी पक्ष इतर सगळे करतात ती आम्ही आज तयार केली. आणि मग युती की महायुती ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करून आपण आपल्या बलबुत्यावरती कशा पद्धतीने सगळ्याच नगरपालिकेच्या सीट किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद सीट कशा लढू शकतो या संदर्भात एक महत्त्वाची आढावा बैठक.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण.
नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. खासदार मोहोळ यांनी काल स्वतः जैन बोर्डिंगला भेट देत जैन गुरुदेवांचं दर्शन घेतलंय. यावेळी मोठ्या संख्येने जैन समाज उपस्थित होता. तिथून बाहेर पडताना सेल डीड कॅन्सल करा अशा घोषणा देत जैन बांधवांनी मोहोळ यांना घेराव घातलाय. तर यावेळी आंदोलकांशी संवाद साधत मोहोळ यांनी मी आज गुरुदेवांना शब्द दिलाय, एक तारखेपर्यंत हा विषय संपेल असंही स्पष्ट केलंय. गोंदिया जिल्हाधिकारी प्रजित नायर यांच्या हस्ते बेटर गोंदिया मित्र या ॲपचं अनावरण करण्यात आलंय. या ॲपद्वारे जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या आता डिजिटल माध्यमातून मार्गी लागणार असून हे ॲप नागरिक प्रशासन आणि जनप्रतिनिधी यांच्यामधील दुवा म्हणून कार्य करणार आहे. तर हे ॲप व्हॉट्सअपच्या माध्यमातून वापरण्यास अत्यंत सोपं असल्याचंही सांगण्यात आलंय. नंदुरबारच्या शहादा शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलपासून पाचशे मीटर अंतरावर एका वृद्ध महिलेचा उपचाराअभावी मृत्यू झाल्यानं खळबळ उडाली आहे. या मृत्यूला सिव्हिल हॉस्पिटल प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप इन्कलाब फाउंडेशननं केलाय. दरम्यान हॉस्पिटल प्रशासनानं सदर महिला मानसिक आजारी असल्याचा सांगत आरोप फेटाळलेत. याबाबत इन्कलाब फाउंडेशनने जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना फोनवरून माहिती दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिलेत.
अ, नमस्कार, मी भारती पवार, इंकलाब फाउंडेशनचे सदस्य. काल साधारण बारा वाजेदरम्यान आम्हाला व्हॉट्सअपला एक व्हिडिओ आला, ज्यात मोयदा रस्त्याच्या अ, हॉस्पिटलच्या सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी जवळ एक म्हातारी गेल्या आठ दिवसापासून पडून आहे. अ, आमची टीम लगेच तिथं पोचली आणि जेव्हा आम्ही तिथं पोचलो तेव्हा त्या म्हातारीमध्ये जीव होता. आम्ही तिला पाणी वगैरेही पाजलं. त्या दरम्यान आम्ही अ, सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी संपर्क केला. अ, त्यांना तीन चार वेळा फोन केला, त्यांनी एकही फोन आमचा उचलला नाही. आमच्या समोरून ॲम्ब्युलन्स गेली, आम्ही तिला थांबवले, पण त्यांनी पेशंट आहे असं सांगून पुढे चालले गेले. ॲम्ब्युलन्स देखील थांबली नाही. अ, त्याच्यानंतर थोड्याच वेळात त्या आजीने जीव सोडला. मग आम्हाला त्यानंतर कळलं की इथल्या प्रशासनाचा, इथल्या डॉक्टरांचा, ह्या सगळ्या गैरसुविधामुळे त्या आजीचा जीव गेला. आम्ही लगेच जिल्हाधिकारी क मी मिताली शेट्टी मॅडम यांना संपर्क केला. मॅडमांना इथली घडलेली सगळी घटना आम्ही सांगितली. मॅडमांनी लगेच ॲक्शन घेतलं आणि अर्ध्या तासात सगळे डॉक्टर, तिथले कर्मचारी उपस्थित झाले आणि त्यांना जा विचारल्यानंतर मग त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली, जी आम्हालाही अ, योग्य वाटली नाही.
लातूर जिल्ह्यात लाईटच्या खांबावरील ॲल्युमिनियम तारा चोरणाऱ्या टोळीला अखेर स्थानिक गुन्हे शाखेने गुप्त माहितीच्या आधारे गजाआड केलंय. चौकशीत त्यांनी लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणी केलेल्या चोरींचा खुलासा करून त्यांच्याकडून दहा लाख सदुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे शहरात वनाज मेट्रोच्या कार शेडमधून एक लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा वातानुकूलन साहित्य चोरीला गेल्याने उघडकीस आलंय. तर चोरट्यांनी इमारतीमधील खोलीचे कुलूप तोडून वातानुकूलन यंत्रणेचं साहित्य लंपास केलंय. या प्रकरणी कोथरूड पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून चोरीचा कसून तपास सुरू आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा न्यूज अनकट.
सातारा जिल्ह्याच्या विकासाला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण. नीरा देवघर पाणी योजनेच्या कालव्याच्या दुसऱ्या टप्प्याच्या कामाचा महायुती सरकारच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा शुभहस्ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ यशवंतराव चव्हाण हायस्कूल प्रांगण, फलटण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रमुख पाहुणे माननीय श्री शंभूराज देसाई, निमंत्रक रणजित सिंग नाईक निंबाळकर, माजी खासदार.